नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं जी सर्वसमावेशक पीक योजना लागू केलेली आहे आणि तो पीक भरणा एक जुलैपासून भरायलाही सुरुवात झाली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, यामध्ये अजूनही बदल होण्याचे संकेत आहेत. कारण हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व काढणी पश्चात नुकसान हे जे तीन स्टिकर्स राज्य शासनानं कमी केलेले होते ते स्टिकर्स परत येऊ शकतात. कारण काल झालेल्या विधानसभेच्या गोदारवळामध्ये अंबादास दानवे असो, सदाभाऊ खोत असो व राष्ट्रवादीचे मिटकरी असो यांनी हा प्रश्न लावून धरलेला होता. कारण शेतकऱ्यांना हे जर तीन स्टिकर जर नसतील तर शेतकऱ्याचं पंचावन्न टक्के भरपाई कमी मिळणार आहे. त्यामुळं जी अगोदरची पीक विमा योजना होती त्या पीक विमा योजनेमध्ये जे चार स्टिकर्स होते त्या चार स्टिकर्समधून राज्य शासनानं तीन स्टिकर्स तीन स्टिकर रद्द केलेले आहेत व एका स्टिकरचे पैसे आता इथून मिळणार आहेत. परंतु याविरोधात विधानसभेमध्ये आता गदारोळाला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, अपेक्षा हीच होती की पीक विम्यासाठी हे चार स्टिकर्स महत्त्वाचे होते, कारण या स्टिकर्समधूनच आपल्याला चांगले पैसे येणार होते. कारण जर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या स्टिकर्स जर कट केला तर आपण जर एकवीस दिवसाचा जर खंड पडला तर पीक पूर्णपणे वाया वाया जातं व पीक पूर्णपणे वाळून जातं व पीक वाळून गेल्यानंतर त्याचं नुकसान तुम्हाला परत ह्या पीक विम्यामधून मिळालं नसतं. कारण काढणी पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा आहे आणि जर पीकच ह्या एकवीस दिवसामध्ये जर वाळून गेलं तर तुम्ही कापणी कशाची करणार आहे आणि त्याचा प्रयोग कशावर करणार आहात, हाच प्रश्न काल सदाभाऊ खोत यांनी विधानसभेमध्ये मांडलेला होता. त्यामुळं त्यांनी हा प्रश्न मांडला. तर अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी असा प्रश्न मांडला की या स्टिकर्समधून हंगामातील प्रतिकूल परिस्थिती झाली, काढणी पश्चात नुकसान, जर सोयाबीन कापून काढलं, पीक मोठं झालं, काढून परत ते वाळू घातलं आणि तेव्हा जर गारपीट झाली, पाऊस झाली तर ते पीक पाण्यामध्ये जाईल, त्याचं नुकसान होईल, त्याचेही पैसे आपल्याला मिळणं कठीण होतं. आणि ह्या दोन स्टिकर्सच्या मार्फत जे पैसे मिळणार होते, काढणी पश्चात नुकसानीचे पैसे हे भरपूर असतात आणि नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान हे आपण क्लेम करावा लागतो. समजा एका भागामध्ये जर पाऊस पडला आणि आपल्या भागामध्ये जर गारपीट झाली तर गारपिटीनं पूक पीक पूर्णपणे नुकसान होतं आणि याच नुकसानीसाठी राज्य शासन हेही स्टिकर्स रद्द करणार होतं. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान असो, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असो व काढणी पश्चात नुकसान, ह्या तीन स्टिकर जर बाजूला काढले तर मग यांनी पीक विम्यातून आपल्याला देणार आहेत काय? कारण आता जो सध्या स अडतीसशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा हंगा खरीप दोन हजार चोवीसचा वाटप झाला शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये फक्त अठरा कोटी रुपये पीक कापणी प्रयोग आधारित पीक विम्याचे आहेत आणि बाकीची जी रक्कम आहे सदोतीसशे पन्नास कोटी पन्नास पंचावन्न कोटी रुपये होते. इतके पैसे हे नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व काढणीपश्चात झालेले नुकसान या तीन स्टिगरचे पैसे साडे सदोतीसशे कोटी रुपये आहेत आणि फक्त अठरा कोटी रुपये हे पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजनेचे आहेत. त्यामुळे ह्याच्यावरून हे लक्षात घ्या की आपल्याला भविष्यातील पीक विमा मिळेल का न मिळेल आणि रक्कम ही किती मिळेल, कारण पंच्याण्णव शहाण्णव टक्के रक्कम ह्या तीन स्टिगर्समध्ये आहे आणि हेच जर तीन स्टिगर्स तुम्ही बाजूला काढलेत मग पीक विम्यामध्ये राहतेच काय? तुम्ही मनानं सरसकट पीक विमा देऊन टाकणार, क्लेम क्लेम नसणार, काय नसणार, प्रत्येकाला हेक्टरी सहा हजार पाच हजार देऊन मोकळे होणार. आता जो पीक विमा भरला जात आहे तो हेक्टरी साडे अकराशे रुपये सोयाबीनचा भरला जातो आहे. म्हणजे इतके पैसे ह्यांनी गोळा करणार व शेवटी दोन तीन टक्क्याची रक्कम आपल्या शेतकऱ्याला देणार. त्यामुळे यामध्ये भलं मोठं नुकसान शेतकऱ्याचं या पीक विमा योजनेमधून होणार होतं आणि या तीन स्टिगर जर बाजूला काढले तर पीक विम्यामध्ये रामच राहणार नाही. त्यामुळे फक्त शेतकरी पैसे भरून मरल आणि हातात काय भोपळा येणार आहे. त्यामुळं हंगामातील परिस्थिती, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व काढणीपश्चात नुकसान या तीन स्टिगर्स लागू राहावेत यासाठी विधानसभेमध्ये सध्या गोंधळाची परिस्थिती आहे. त्यामुळे सर्व गोंधळ होत असताना स्वतः राज्याचे कृषीमंत्री यांनी स्पष्ट केलं की यावर आम्ही विचार करू, अधिवेशन झाल्यानंतर अथवा अधिवेशनाच्या अगोदर आपण एक मीटिंग घेऊ, यामध्ये परत अजून काही बदल करता येतात का पाहू. म्हणजे यावरून हे स्पष्ट होते की निश्चित स्वरूपात या तीन स्टिकरचा परत एकदा विचार केला जाऊ शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, हे तीन स्टिकर असले तरच आपल्याला चार पैसे मिळणार आहेत. त्यामुळे पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना म्हणजे नुसता भोपळा काहीही मिळणार नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना इतकीच एक अपडेट द्यायची होती की आपले जी तीन स्टिकर्स पीक विम्याचे रद्द करण्याचा निर्णय राज्य शासनानं जो घेतलेला होता तो आता परत एकदा उचलून धरण्यात आला विधानसभेमध्ये आणि त्यामुळं परत एकदा हे तीन स्टिकर लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हीच एक आनंदाची बातमी द्यायची होती, कारण आता विरोधी पक्ष थांबणार नाहीत. आता सदाभाऊ खोत हे त्यांच्याच सत्ताधारी पक्षाचे असतानासुद्धा त्यांनी हा प्रश्न काल लावून धरलेला होता. त्याच्यानंतर मिटकरी जे राष्ट्रवादीचे आहेत तेही सत्ताधारीमध्ये असतानाही प्रश्न लावून धरला व विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हा प्रश्न लावून धरल्यामुळं कुठेतरी कृषी मंत्र्यांनी या शब्दावर निर्णय घेतला की लवकरच याबाबत आपण निर्णय घेऊ आणि जे तुमच्या भागातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी चर्चा घेऊ करून परत याच्यामधील काय बदल सुचवता येतील का पाहून मग नवीन निर्णय घेता येईल अशी असा निर्णय राज्याचे कृषीमंत्री यांनी घेतलेला आहे. त्यामुळे लवकरच याबाबत चर्चा होऊन यातून शंभर टक्के मार्ग निघू शकतो व हे तीन स्टिकर्स परत एकदा येऊ शकतात. त्यामुळे पीक विमा आपल्याला चांगल्या प्रकारचा मिळेल हे एक अपेक्षा आपण आता धरावी लागणार आहे. त्यामुळे कारण हे तीन स्टिकर जर परत लागू झाले तरच शेतकऱ्याला यामधून फायदा मिळणार आहे. हीच एक अपडेट देणार अपडेट द्यायची होती शेतकरी मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.